नमस्कार. टिंबक्टू. आजोबांचे दोन आवडते शब्द होते, झांजीबार आणि टिंबक्टू. त्यातला झांजीबार जरा तरी माहितीचा होता, कारण दुनिया वेड्यांचा बाजार, झांजीबार झांजीबार अशा गाण्यात तो येत असे. पण टिंबक्टू ही काय भानगड आहे ते बऱ्यापैकी मोठा होईपर्यंत माहिती नव्हतं. तुम्हालाही किती जणांना माहिती आहे टिंबक्टू हे काय आहे, कुठे आहे? एखादी गोष्ट सुप्रसिद्ध की आजोबा म्हणत अगदी टिंबक्टूमध्ये पण प्रसिद्ध आहे ती. एखादी गोष्ट मुबलक की अगदी टिंबक्टूमध्ये पण मिळते ती. आणि मग कधी अगदी टिंबक्टूपर्यंत जाऊन शोधली पण नाही मिळाली. हुश्य, निदान एवढं तरी कळलं की टिंबक्टू हे एखाद्या ठिकाणाचं नाव आहे. टिंबक्टू हे आफ्रिकेतील एका शहराचं नाव आहे. माले नावाच्या देशात आहे हे टिंबक्टू. एकतर त्याचा उच्चार खूप वेगळा नादनिर्मिती करतो म्हणूनही असेल, म्हणायला छान वाटतो शब्द, त्यामुळे मीही वापरू लागलो तो शब्द. मी बऱ्यापैकी देश फिरलोय, अगदी अमेरिका, युरोप ते टिंबक्टू असं काहीसं. एखादी जागा का आणि कधी प्रसिद्ध होईल याचं काही कारण असेलच असं नाही. म्हणजे तिकडचं निसर्ग सौंदर्य, उत्पादन, इतर काही वैशिष्ट्य यामुळे तर ते स्थान प्रसिद्ध होतंच. पण कधी यातलं काहीही नसताना दोन मजेशीर उदाहरणं आठवत आहेत मला. पहिलं, झुमरी तलैया. उत्तर भारतात कुठेतरी हे गाव आहे असावं. म्हणजे विविध भारती रेडिओवर जो श्रोत्यांच्या मनपसंत गाण्यांचा कार्यक्रम असे त्यात या गावाहून आलेल्या पत्रांचा हमखास समावेश असे. म्हणजे झुमरी तलैया असे पिंकी बंटी और उनके मम्मी पापा असं काहीसं नेहमी ऐकायला मिळेल. मराठीमध्ये असाच कार्यक्रम असायचा, आपली आवड. इथे तर गावाबरोबर मला त्या व्यक्तीचं नावही आठवतंय. आपल्या आवडीच्या गाण्याची फरमाईश केलेली असायची, त्यात एक नाव अवश्य असायचं, बाळ जांभेकर, पापडी वसई. आता वसई हे नाव माहिती होतं, पण पापडी वसई हे मात्र फक्त आपली आवडमध्ये ऐकायचं. पण स्मरणात राहिलं खरं. कॉर्पोरेट जगात नवीन असताना एक स्फूर्तिदायक ऐकलेलं वाक्य असं होतं, जीवनात असं कार्य करा की व्हिजिटिंग कार्डची गरजच पडली नाही पाहिजे, तुमचं नाव हीच तुमची ओळख झाली पाहिजे. मला अभिमान आहे की माझे अनेक आप्तेष्ट मित्रमैत्रिणी या योग्यतेचे आहेत. आपणा सर्वांनाच टिंबक्टू ते स्वतःचं नाव हीच ओळख या प्रवासासाठी शुभेच्छा. मिजो, असाच एक टिंबक्टू दिवस 2024. आजचा बोनस, टिंबक्टू हे इतकं प्रसिद्ध आहे की चक्क एका हिंदी गाण्यात त्याचा समावेश आहे. अर्थातच अवलिया कलाकार किशोर कुमार यांनी गायलेलं आणि सादर केलेलं.
तितकाच अवलिया आपला बोनस दाता, माझा शाळा मित्र डॉक्टर उपेंद्र किंजवडेकर. उपेंद्र 2023 साली भारतीय बालरोग तज्ज्ञ संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष होता. त्यामुळे अंदाजे 1.25-1.5 वर्षांनी त्याला बोनस विनंती केली आणि प्रचंड मेहनत घेऊन त्याने गाणं दिलंय. गाणं अतिशय कठीण, धावपळ करणार आहे. ट्रॅक मिळवून खरेदी करून हे शिवधनुष्य त्याने पेललंय. डॉक्टर उपेंद्र गातोय, ग ग ग गेली जरा टिंबक्टू. नमस्कार.